आपण आज Kopargaonमध्ये प्रचार सभेसाठी आलेला होता, काय सांगाल त्याबद्दल?
नगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आज या ठिकाणी आलेलो होतो आणि मला वाटतं मी बावन्न नगरपालिकेचा इन्चार्ज आहे उत्तर महाराष्ट्राचा पूर्ण, पण एवढी मोठी सभा, मला वाटतं एवढा मोठा कार्यकर्त्याचा उत्साह मी या ठिकाणी पहिल्यांदा बघितला. म्हणजे आजच खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब झाला. माननीय मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं की एवढी गर्दी आणि एवढा उत्साह बघून या ठिकाणी तर ज्योतिषाची गरज नाही कोणाला सांगायची की नगरपालिका कोण जिंकणार आहे. निश्चित भारतीय जनता पक्षच या ठिकाणी विजयी होणार आहे.
साहेब, काय सांगाल की महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे ते महायुतीचं आहे, पण असं का प्रत्येक ठिकाणी युती तर झालेली नाहीये, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे सेपरेट सेपरेट लढावं लागतंय?
ठीक आहे, तसं काही कंपल्शन नाही आहे. आधीच आम्ही सांगितलं की आमचा आग्रह युतीसाठीच आहे, महायुतीमध्येच आम्ही लढू, पण ज्या ठिकाणी काही अपवादात्मक ठिकाणी जिथे जमतच नाही आहे तिथे सगळीकडे तुल्यबळ कार्यकर्ते आहेत, सगळ्यांनाच तिकीट पाहिजेत, अशा ठिकाणी जमत नाही आहे आणि म्हणून मग आम्ही मैत्रीपूर्ण लढत मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी आम्ही करतो आहोत. पण या ठिकाणी कोणावर एक टोकाची टीका टिप्पणी आपण बघितलं असेल मुख्यमंत्री महोदयाचं भाषण, ते कुठे कोणी करत नाहीये, केलेली नाही.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद साहेब.
चालेल, चालतं.